Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत असणाऱ्या शिरूर बायपासजवळ दोन आरोपींकडून पाच गावठी पिस्तूल व चार जिवंत काडतुसे असे एकूण एक लाख दोन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शिरूर बायपासजवळ एका हॉटेल शेजारी दोन जणांकडे अनधिकृत शस्त्र असल्याची माहिती पुणे ग्रामीण पोलिसांना मिळाली. त्यानुसार पुणे ग्रामीण पोलिसांनी तातडीने त्या ठिकाणी कारवाई केली असता दोन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून पाच गावठी पिस्तूल व चार जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले आहेत. यामध्ये अनिकेत गव्हाणे व मंगेश खोपटे अशा दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबतचा तपास केल्यावर हे गावठी पिस्तुलाची विक्री करून जास्त पैसे कमवण्याच्या उद्देशाने त्यांनी हे केले असल्याचे समजते. पुणे शहरापाठोपाठ विद्येचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या बारामतीत तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयातील बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा त्याच्याच वर्गातील दुसऱ्या विद्यार्थ्याने कोयत्याने वार करून खून केल्याचा धक्कादायक प्रकार आज सकाळी बारामतीत घडला आहे. या प्रकारामुळे बारामती परिसरात मोठी घबराट पसरली आहे. मागील काही दिवसांपासून कोयत्याचं लोण महाराष्ट्रभर पसरलं आहे. ते मागील काही दिवसात बारामतीत पोहोचलं असून बारामतीतही कोयत्याने अनेक घटना घडल्या असून अनेकांना जीव गमवावा लागल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. बारामतीसारख्या शांतताप्रिय शहरात अशा घटना घडत असल्याने नागरिकांमधून चिंता व्यक्त केली जात आहे. याबाबत या घटनेतील अल्पवय तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादर यांनी सांगितले आहे. मागच्या काही वर्षांपासून जालना शहरात मेडिकल कॉलेज व्हावं यासाठी लढा सुरू होता. मोदी सरकारच्या काळात महाराष्ट्रात चौदा मेडिकल कॉलेजला मान्यता मिळाली आहे. त्यात जालना शहराचाही समावेश आहे. अर्जुन खोतकर यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेऊन आचारसंहिता लागण्याआधी जालन्यात तात्काळ याला मान्यता द्यावी अशी मागणी केली होती. त्यानुसार राज्य सरकारने मेडिकल कॉलेजला मान्यता देत शंभर जागा भरण्यात येणार आहेत. बुलढाण्यात चौऱ्याऐंशीवा महार बटालियन वर्धापन दिन साजरा केला जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील महार बटालियनमध्ये कर्तव्यावर असलेल्या माजी सैनिकांनी शहीद स्मारकावर जाऊन मानवंदना देत बुलढाणा शहरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला रक्षा विश्लेषक मेजर जनरल संजय सी मेंटन, सुभेदार मेजर रामभाऊ इंगळे हे प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक यश सिद्धी सैनिक संघाने घेतले होते.
ठाणे महानगरपालिकेवर सध्या राज्य सरकारचा हस्तक्षेप वाढीस लागला आहे. त्यामुळेच विरोधकांचे प्राबल्य असल्याचा विभागाबाबत दुजाभाव केला जात आहे. त्यातच आता एक भाग म्हणजे मुंब्रा यातील पाणी पुरवठ्यात अन्याय केला जात आहे असे बोलत डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली सोमवारपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. यावेळी पाण्याचा काळाबाजार करणाऱ्यांना मोका लावा अशी मागणी पठाण यांनी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. धनगर समाजाला आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट करू नये या मागणीसाठी काल भंडारा येथे आदिवासी बांधवांकडून महाआक्रोश धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यात यावे असा जी आर मुख्यमंत्र्यांनी काढू नये अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. हे सरकार आदिवासी विरोधी आहे अशी प्रतिक्रिया आंदोलकांनी यावेळी दिली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. सर्वच राजकीय पक्षांकडून विधानसभेची जंगी तयारी केली जात आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीत सध्या जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. त्यातच आता एक mothi batmi समोर येत आहे. महाविकास आघाडीचे तब्बल दोनशे पन्नास जागांवर एकमत झाले असून दसऱ्याला जागा वाटप होईल अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. लोकसभेत शिवसेना उद्धव ठाकरे गटासोबत युती तुटल्यानंतर विधानसभेत पुन्हा युती होणार अशी चर्चा राज्यात सुरू होत आहे. परंतु बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की ज्यांना आमच्यासोबत युती करायची आहे ते आमच्याकडे येतील, आम्ही कोणाकडे जाणार नाही. चोपडा येथे आदिवासी सत्ता संपादन सभा निमित्त बाळासाहेब आंबेडकर हे चोपडा येथे आले होते. यावेळी त्यांच्यासोबत आदिवासी आप पक्षाचे राष्ट्रीय नेते तसेच रावेर विधानसभेचे उमेदवार समीभा पाटील, चोपडा विधानसभेचे इच्छुक उमेदवार सुनील गायकवाड व इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. पुणे शहरातील येवलेवाडी येथील कारखान्यात मोठा अपघात झाला. काचेच्या कारखान्यात हा अपघात झाला. गाडीतून काचा उतरवताना काचेच्या पेटीखाली काही कामगार दाबले गेले. या अपघातात चौघांचा मृत्यू झाला आहे, तर एकावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. येवलेवाडीतील इंडिया ग्लास या काचेच्या कंपनीत ही दुर्घटना घडली आहे. मृत्यू झालेले चौघे कामगार उत्तर प्रदेशातील रहिवासी आहेत. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाला चांगलाच फटका बसला होता. यानंतर आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत यंदाच्या विधानसभा निवडणुकीत होणार आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपकडून विविध रणनीती आखली जात आहे. गेल्या महिन्याभरापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे सातत्याने महाराष्ट्राचे दौरे करत आहेत. त्यातच आजपासून दोन दिवस केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मुंबई दौऱ्यावर असणार आहेत. यावेळी ते मुंबईतील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.